अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी आहे गुरूपौर्णिमा. गुरूपौर्णिमा म्हटलं तर आपल्या गु सर्वांचा स्वामी सेवेकरांचा अतिशय आनंदाचा असा हा दिवस आहे. गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. गुरु आणि शिष्याचा हा दिवस. तर या दिवसानिमित्तानं आपल्याला आजपासून म्हणजेच एक जुलै ते एकवीस जुलै या एकवीस दिवसांच्या कालावधीत काही सेवा करायच्या आहेत. काहींनी या सेवेला सुरुवात देखील केली असेल. तर अशीच मी तुम्हाला अगदी साधी आणि सोपी अशी सेवा सांगणार आहे. यासाठी ना वेळेचं बंधन, ना ग्रंथ लागणार आहे किंवा काही पूजा मांडणी देखील करायची नाही. त्याचबरोबर तुमची कितीही सेवा करावीशी तुम्हाला वाटत नसेल, कितीही दुःख जरी असेल, कितीही संकट असो, परंतु ही अगदी साधी आणि सोपी सेवा करा. यानं तुमच्या ज्या काही कामना मनोकामना आहे, ज्या काही तुमच्या इच्छा आहे, कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती नक्कीच याने या सेवेने पूर्ण होणार आहे. आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. बघा, दररोज तसं बघायला गेलं तर रोजचाच दिवस हा आपल्या गुरूंमुळेच असतो. तर या एकवीस दिवसांची सेवा मग तुम्ही सात दिवस करा, एकवीस दिवस करा, जेवढी जमेल तितकी सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. अतिशय साधी आणि सोपी अशी सेवा आहे, परंतु अतिशय प्रभावी अशी आहे. तर कुठली सेवा आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. बघा, ए आधी सांगितल्याप्रमाणे एकवीस तारखेला आहे गुरूपौर्णिमा. या निमित्तानं बऱ्याच सेवेकरांनी बघा अकरा दिवसांची, एकवीस दिवसांची, काहींना सेवा चालू करायची असेल किंवा काहींनी सेवा सुरू देखील केली असेल. ज्याला जसं जमेल, ज्याला जसं शक्य होईल तशी वेगवेगळ्या सेवेला सुरुवात देखील केली असेल. जसं की श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप असेल, श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण क चालू केलं असेल किंवा तारक मंत्र असो, अशा अनेक वेगवेगळ्या सेवा करायला सुरुवात देखील केली असेल. काहींनी दत्तसेवेला सुरुवात केली असेल. त्याचप्रमाणे बघा, आपण सर्व संसारिक माणसं आहोत. संसारिक माणसं म्हटलं तर संसारा संसारिक माणसाला खूप काही अडचणी असतात, समस्या असतात. पण स संसारिक अडचणी ह्या खूप काही असतात, पण त्यातून वेळ काढून अध्यात्म आपल्याला मोक्ष द्यायचं काम करत असतो. पण त्याचबरोबर संसारिक माणसाच्या आयुष्यात अनेक अडचणी येतात.
कष्ट येतात. जो खरं सांगते, जो प्रामाणिक कष्ट करतो ना त्याच्या आयुष्यात जास्त अडचणी येत असतात, पण त्यात त्याला आपल्या देवाची साथ, आपल्या गुरूंची साथ नक्कीच असते. आपल्या गुरूंची साथ असते आणि त्याचबरोबर गुरुचं पाठबळ मिळवण्यासाठी आपल्या गुरूंची सेवा होणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्याबर त्यानिमित्तानं गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं तुम्ही बघा कितीही दिवस सेवा करू शकता. मग तुम्ही अकरा दिवस करा, सात दिवस करा किंवा एकवीस दिवस जरी सेवा करू शकता. की जसं शक्य होईल, जेवढी सेवा करता येईल तेवढी आपल्या आपल्याला आपल्या गुरूंची, आपल्या महाराजांची सेवा करायची आहे. सर्वात मोठी स्वामींची कोणती सेवा असेल ना तर ती आहे नामस्मरण. या कलयुगातील बघा स्वामी नामस्मरण ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरण करा. महाराजांच्या सेवा करताना अगदी मनापासून श्रद्धेने, विश्वासाने सेवा करा. त्यांच्या सेवेला अजिबात घाबरू नका. जेवढी जमेल तेवढी सेवा करा. कितीही अडचणी असू द्यात पण स्वामी सेवेला तुम्ही चुकवू नका. त्याचबरोबर कमीत कमी या दिवसात अखंड नामस्मरण करा. बघा, नामस्मरण करायला तुम्हाला वेळ वेळ काळ त्याचबरोबर जागेचं बंधन नाही. अगदी तुम्ही कुठेही कधीही नामस्मरण करू शकता. तुम्हाला यासाठी ग्रंथ हवा आहे का तर अजिबात नाही. यासाठी तुम्हाला पूजा मांडणी देखील करायची नाही किंवा तुम्हाला वेळेचं बंधन देखील नाही. अशी अगदी ही साधी आणि सोपी सेवा आहे. अगदीच तुम्ही रस्त्याने चालत आहात तरी देखील नामस्मरण करू शकता. स्वामींचे नामस्मरण करा. ही सेवा सर्वात तुमच्या बघा कितीही आयुष्यात अडचणीत असू द्यात, काही दुःख असू द्यात तरी देखील तुम्ही बघा सांसारिक असू द्यात नाही तर कुठल्याही दुःखात असू द्यात तर तरीही कोणत्याही या समस्यावर रामबाण उपाय म्हणजे आपल्या स्वामींचे नामस्मरण, आपल्या गुरूंचं नामस्मरण. या स्व बघा गुरुपौर्णिमेपर्यंत जेवढी जमेल तेवढी सेवा करा. स्वामींवर तुमचा खरंच विश्वास आहे ना आहे ना तर फक्त आणि फक्त नामस्मरण करा. तुमच्याकडे स्वामींचा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तरी काहीच हरकत नाही, तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. त्यांच्या सेवेला कोणतंच असं बंधन नाही किंवा नियम देखील नाही. नामस्मरण हे फोटोसमोर बसून करा किंवा त्याच वेळेत बघा तुम्ही अगदी घरातील कामं करता करता जरी तुम्ही ही सेवा केली ना तरी चालणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मासिक धर्म चालू असेल, सुतक आलेलं असेल, विटाळ असेल किंवा तुम्ही अगदी आजारी जरी असाल ना तरी स्वामी नामस्मरण करा. ही अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे.
फक्त महाराज मी जे काही काम करते, मग तुम्ही कुठलीही कामं करत असू द्यात बघा, नोकरी, घरात, पण स्वामी सेवा नामस्मरण करत राहील व माझ्याकडून ही जमेल तशी ही सेवा करून घ्या असं अगदी मनापासून तुम्ही ठरवलं ना तर नक्की सेवा होणारच आणि महाराज ती तुमच्याकडून करून घेणारच. स सगळं त तसं बघायला गेलं तर शेवटी सगळे करत करता करविता तुझं एक स्वामीनाथा हे महाराजच आहेत. त्यांना कोणाकडून किती सेवा करून घ्यायची, कुठली सेवा करून घ्यायची हे त्यांनी आधीच ठरवलेलं असतं. या सेवा करताना स्वामी परीक्षा घेतात, नक्कीच घेतात, अनेक वेळा घेतात, पण घाबरू नका. त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग पण तेच दाखवतात. त्यामुळे फक्त आपली सेवा आपली कायम राहिली पाहिजे, त्यांच्यावरची निष्ठा कायम राहिली पाहिजे. स्वामींना शरण जा, हात जोडा, प्रार्थना करा आणि अगदी श्रद्धेने विश्वासाने त्यांना शरण जाऊन तुम्ही फक्त सेवा करा. त्याचं फळ ते निश्चितच देतात. तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत ना त्या नक्कीच पूर्ण होणार आहे. सेवेने स्वामी एवढं काही देतील ना तुम्हाला कुणाकडे हात पसरायची गरज लागणार नाही. स्व स्वामी तुम्हाला एवढं देतील, तुम्ही त्याचा विचार देखील केला नसेल एवढं ते देतील. तुम्हाला कुणाकडे काहीही मागायची वेळ देखील ते येऊ देणार नाही. बघा, दुःख संकट हे येत असतात, हे ज्याच्या त्याच्या कर्माचे भोग आहेत, ते शेवटी भोगावेच लागणार. परंतु ते भोगत असताना त्याची जी तीव्रता आहे ना ती नक्कीच या नामस्मरणाने कमी होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.